तुमची आमची हमखास भेट महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
अ, नमस्कार, मी बाबा खोडवे, मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapur सचिव. आपल्या इथे अ, मराठी चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे व्ही टी पाटील हॉलमध्ये महाराष्ट्र व्यापारी पेठ हा जो कन्सेप्ट आहे, जो पस्तीस वर्षापासून मुंबईमध्ये रन होतोय, तो प्रथमच आपण kolhapurमध्ये वीस ते चोवीस मार्च या दरम्यान व्ही टी पाटील हॉलमध्ये घेत आहोत. सर्व कोल्हापूरकरांना विनंती आहे की तुम्ही या प्रदर्शनाला भेट द्या आणि जास्त करून प्रतिसाद द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. प्रदर्शन ॲक्च्युली महाराष्ट्र व्यापारी पेठ ही पस्तीस वर्षापासून आमची मुंबईमध्ये कन्सेप्ट सुरू आहे. तर याच्यामध्ये गृहोपयोगी, जनरल आणि इंडस्ट्रीयलसुद्धा अशा विविध प्रकारचं प्रदर्शन हे kolhapurमध्ये भरवलं जात आहे. प्रथमच आम्ही भरवत आहोत आणि मराठी लोकांचा हा खूप मोठा असा प्लॅटफॉर्म आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी स ही संस्था kolhapurमध्ये स्थापन झालेली आहे आणि दोनशेच्या वरती आमचे मराठी उद्योजक आहेत. सो मराठी उद्योजक उद्योजकांनी जे काही इंडस्ट्री डेव्हलप केलेलं आहे, व्यापार डेव्हलप केलेला आहे, तो जरूर पाहण्यासाठी सर्वांनी यावं अशी विनंती करतो.